हितासाठी आणि कामगारांना न्याय देण्याकरता गेली 8 महिने आम्ही हा विषय लावून धरलेला आहे. शिवसेनेने अगोदर लावलेला, आम्ही पण नंतर ज्यावेळेला आमची युनियन झाली त्याच्यानंतर आम्ही लावलेला हा विषय लावून धरलेला आहे. तुम्हाला मी तेव्हा तेच सांगतोय तुम्हाला, गेले 2 वर्ष जर हा विषय लावून धरला त्यावेळेला तुम्ही कुठे बघितलं नाही आणि आता हा विषय तुम्ही बघताय ज्यावेळेला ही चर्चा चालू आहे की दोन एकत्र येणार, पक्ष एकत्र येणार, म्हणून तुम्ही हे लावून धरला असं मला वाटतं. अन्यायकारक असा हा करार गेला, त्याच्यामध्ये त्यांना कॅटेगरी गेली, 5 वर्षाच्या वर 4000 रुपये दिले, 3 ते 5 वाल्यांना 2300 रुपये दिले आणि 1700 रुपये या लोकांना दिले. कुठे खाल्ले कोणी पैसे? 8 महिने आम्ही हा विषय करतोय, गेले 8 महिने, त्यावेळेला तुम्हाला दिसलं नाही हा एकत्र करतोय म्हणून.
न्यायाचा विषय तेव्हा त्यांच्या दृष्टीने
हा एकत्र लावून धरलेला विषय गेले 8 महिने, हा फक्त कामगारांच्या हितासाठी गेले 8 महिने हा विषय लावून धरलेला आहे आणि त्याप्रमाणे तो आता आला तेव्हा चर्चा चालू झाली, त्यावेळेला तुम्ही हा विषय घेतला, त्याला आम्ही काय करणार?
आमच्या पद्धतीनं काम करू. शिवसेना आहे सोबत, आमच्या या बाकीच्या युनियन पण आहे, मनसेची युनियन पण आहे. आम्ही सगळेजण जर न्यायानं कायद्याने आम्हाला न्याय मिळत नसेल तर निश्चितपणे या कर्मचाऱ्यांच्या भल्यासाठी दिलेला शब्द पाळण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असे आम्ही. भाजपचा विषय काय येतो, कारण रवींद्र चव्हाण त्याचं नेतृत्व करतायत, या युनियनचं नेतृत्व रवींद्र चव्हाण करतायत. त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यांना माहिती आहे का 4000 दिले तुम्ही कमी केले, मग तुम्ही कमी केले.
अरे रवींद्र चव्हाण, रवींद्र चव्हाण.